नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी एक दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ही महत्त्वाची आणि दिलासादायक अपडेट, चला सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, ही महत्त्वाची माहिती जी आहे ती आपण बांधकाम कामगारांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटवरूनच पाहणार आहोत. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तर या ठिकाणी काय नेमकी माहिती देण्यात आलेली आहे पहा. मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून तालुका सुविधा केंद्रात डाटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. अर्ज भरल्यावर कागदपत्रांच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. तर मित्रो, ही महत्त्वाची अट या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येतील. तर अशा प्रकारे मित्र हो, बांधकाम कामगारांना आपल्या स्वतःची बांधकाम कामगार असल्याची नोंदणी म्हणजे स्मार्ट कार्डसाठी आपण स्वतः ऑनलाईन रजिस्ट्रेशन नोंदणी आपण करू शकणार आहात. त्याचबरोबर आपण ऑलरेडी नोंदणी केलेली असेल, स्मार्ट कार्ड ऑलरेडी काढलेलं असेल तर त्याचं नूतनीकरण म्हणजे रिन्युअल ते देखील स्वतः आपण ऑनलाईन करू शकणार आहात. आणि त्याचबरोबर बांधकाम कामगारांसाठी ज्या विविध योजना राबवल्या जातात या योजनांचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज देखील आपण स्वतः या वेबसाईटवरून करू शकणार आहात. म्हणजेच आपण आपल्या जवळच्या कुठल्याही सी एस सी सेंटरवरती किंवा जवळच्या कुठल्याही इंटरनेट कॅफेवरून आपण ऑनलाईन पद्धतीने ही सर्व प्रक्रिया पूर्ण करू शकणार आहात. तुम्हाला स्वतःला जर मोबाईलवरून ही प्रक्रिया करता येत असेल तरी देखील तुम्ही ही सर्व प्रक्रिया तुमच्या मोबाईलवरून पूर्ण करू शकणार आहात. परंतु मित्र हो, त्यासाठी ही महत्त्वाची अट टाकण्यात आलेली आहे की तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर मग ते नूतनीकरणासाठी असू दे किंवा नवीन नोंदणी करण्यासाठी असू दे किंवा कुठल्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी रजिस्ट्रेशन केलेलं असू दे, तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमच्या कागदपत्राची पडताळणी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या तालुका सुविधा केंद्रावरती जावं लागणार आहे किंवा तुम्ही जे सुविधा केंद्र निवडलेलं आहे त्या सुविधा केंद्रावरती तुम्हाला जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करावी लागणार आहे. आणि कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी तुम्हाला त्या सुविधा केंद्राची डेट म्हणजे तारीख देखील घ्यावी लागणार आहे. आता ज्या लाभार्थ्यांनी ऑलरेडी आपल्या कागदपत्रांची पडताळणीसाठी तारीख घेतलेली आहे त्यांच्यासाठी देखील माहिती काय नेमकी देण्यात आलेली आहे पहा. तर लाभाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट ह्या बटनावर क्लिक करावे. सिस्टीम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोच पावती क्रमांक भरावयाचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जर ऑलरेडी कागदपत्र पडताळणीसाठी जर तुम्ही दिनांक ऑलरेडी घेतलेली असेल, अगोदरच घेतलेली असेल तर ती आता रद्द करण्यात आलेली आहे. तुम्हाला नवीन दिनांक जी आहे ती घ्यायची आहे. जागा जी आहे म्हणजेच जे जवळचं तुमचं सुविधा केंद्र आहे ते तुम्हाला निवडायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही जी दिनांक निवडलेली आहे त्या दिनांकावरती त्या जागेवरती तुम्हाला जाऊन तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करायची आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. या माहिती संदर्भात आपले मत नेमके काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.